नमस्कार, Kedar Guruji Pune यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पंचांग
दोन जून
दोन हजार चोवीस
रविवार,
क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू,
वैशाख कृष्ण एकादशी, रेवती नक्षत्र, आयुष्मान योग, दुपारी बारा वाजून अकरा मिनिटानंतर सौभाग्य योग, बवकरण, दुपारी तीन वाजून चौपन्न मिनिटानंतर बालवकरण, चंद्ररास मीन, सूर्यरास वृषभ. आजचा दिवस चांगला. दिनविशेष. आज अपरा एकादशी निमित्त पवमान पंचसूक्त श्रवण करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. राहुकाळ संध्याकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटापासून सात वाजून सात मिनिटापर्यंत.
व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.